जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून वैदेही मनोज रानडे यांनी आज पदभार स्वीकारला. त्या एम एस आर डी सीच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होत्या. वैदेही रानडे यांनी यापूर्वी रत्नागिरीत निवडणूक उपजिल्हाधिकारी रत्नागिरी आणि कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथे प्रांताधिकारी म्हणून कामगिरी बजावली आहे. दरम्यान जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांकडून शुभेच्छा स्वीकारल्यानंतर त्यांनी सर्व खाते प्रमुखांचे बैठक घेऊन आढावा घेतला आहे.
आज मी रत्नागिरी जिल्हा परिषदचे सी ओ म्हणून पदभार स्वीकारला आहे आणि जिल्ह्यातले सगळी काय परिस्थिती आहे, काय प्रगती करायला पाहिजे, कुठल्या ह्याच्यात जास्त आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत पुढे नेण्यासाठी ग्रामीण भाग रत्नागिरी जिल्ह्यातला, ह्याची मी माहिती करून घेईन आणि रत्नागिरी जिल्हा परिषद महाराष्ट्रात एक नंबरवर ठेवण्याचा मी कसोशीने प्रयत्न करेन.
अ, यापूर्वीसुद्धा आपण रत्नागिरीमध्ये होतात आणि आता अ, आपली प्रमोशन होऊन परत रत्नागिरी झेडपीच्या सी ओपदी आपण अ, इथे नियुक्त झालेला आहात. काय वाटतंय, काय सांगाल?
माझी इंडिपेंडंट चार्जची सुरुवात ही रत्नागिरीतनंच झालेली आहे आणि ही एक मला चांगली नांदी वाटते की I S promotion झाल्यानंतर मला रत्नागिरीमध्ये हे पोस्टिंग मिळालं की एक अपॉर्च्युनिटी ह्या जिल्ह्याला सेवा देण्याची पुन्हा एकदा मला मिळाली आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन आणि या जिल्ह्यासाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.